थेऊर येथील ब्रिजवरील कचरा अजूनही तसाच पडून आहे. फरक फक्त एवढाच की येथे गायी दिसत नाहीयेत. थोडे पुढे गेल्यानंतर या ब्रिजवर पी डब्ल्यू डीकडून पी के कन्स्ट्रक्शन यांनी हे खड्डे बुजवण्याची कामं आता चालू केली आहेत. खरं तर हे काम पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला आता कळेल की ही लिपापोती किती दिवस टिकेल. खड्डे आहेत एवढेच तुम्ही बुजवत जाणार आणि पुढे जे ब्रिजवरती आहेत खड्डे ते ते पण पक्का.
हां पण हां ते पण ते पण
मग असं वरती उचलून नाही येणार का?
नाही नाही
मग आता ही जी गाडी जाताना ही सगळी डस्ट उडते, मग याच्यावर पाणी वगैरे काही मारत नाही तुम्ही?
नाही नाही पाणी नाही, ते खाली बसून जातं मग.
मग हे
ते खडी निघणार आहोत, बाकी डस्ट खाली बसणार.
हा, आणि इथून आता हे सगळे हे तुम्ही पॅक करत जाणार.
हो.
मग हे रात्रीचं का नाही करत काम तुम्ही? दिवसा असं हे जे हे घेऊन थांबलेत असे?
नाही नाही नाही, लक्षात राहते लक्षात.
हा,
नाही, नाईटला नाही झालं ते.
नाईटला नाही सांगितलंय.
नाही नाही.
आता तिथून सगळे खड्डे बुजवत आले तुम्ही पूर्ण.
हो हो.
आणि ही जी गिट्टी आता ही वाळू पडली आहे, ही साफ करणार का अशीच राहणार याच्यावर?
नाही, ते उडून जाईल गाड्यांना.
उडून जाणार, म्हणजे उडून जाईल तर ते, नाही तर तशीच राहील.
गाड्यांना उडून जाईल. उडून जाईल.
हे ग्रामपंचायतीकडून काढलेलं आहे का पीडब्ल्यू डी कडून आलेलं आहे?
पी डब्ल्यू डीचं आहे, P K construction.
PW डीचं ना? कुणाच्या, कोणतं construction?
P K P K construction.
P के कन्स्ट्रक्शनचं घेतलेलं आहे. मग आता ते ब्रिजवरती जे खड्डे पडले तर ब्रिजवरती ते पूर्ण जातील ना नक्की?
हो हो हो, ते पण करणार, ते पण करणार.
खरं तर हे काम पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला आता कळेल की ही लिपापोती किती दिवस टिकेल. शिवाय थेऊर गावातून थेऊर फाट्यापर्यंत जेव्हा तुम्ही येता तेव्हा या रस्त्याला जर नीट लक्षपूर्वक पाहिले असेल तर असे लक्षात येते की दोन ते तीन कंपन्या या रस्त्यावरती आहेत. लाईटीचे खांबेही तुम्हाला इथे दिसतील, प टॉवरही आहेत, पण रात्री उजेडासाठी कोणत्याही प्रकारची लाईटीची सोय येथे नाही. या लाईटीच्या खांब्यांना झाडांचे पूर्ण खांबांना झाडांनी पूर्ण वेढलेले आहे. तर या खाली चक्क काही घरे सुद्धा तुम्हाला इथं बांधलेली दिसतात, जी गेले पंधरा ते वीस वर्षापासून इथं स्थायिक आहेत. हे लोक स्वतः इथे राहतात आणि येथे राहणाऱ्या लोकांना पावसाळ्यात चक्क या खांब्याहून वाहणाऱ्या विजेच्या धक्क्यालाही सामोरं जावे लागते. एवढेच नव्हे तर याच रस्त्याला वळणावर अपघातांची संख्याही वाढत आहे, पण लक्ष मात्र कुणाचेही नाही.
धोक्यात येणार. आता ह्या पावसाचं, आजचा पावसाचा, आता या चालू महिन्यात पावसाचं किती पावसाची भीती होते आम्हाला.
काय? हम्म.
इथून ना इथपर्यंत यायची सुद्धा भीती वाटत होती, एवढं पाऊस होतं. आता ह्या पोरांना, बारीक पोरांना जेवायला बसलं ना चिलटं असतात, बारीक बारीक चिलटं सुद्धा जेवणावर होतात. कुणाला सांगायचं आम्ही?
बाय, ह्या खांबातून वायरून अशी गेल्यात पानं तर पाय डायरेक्ट त्या घरापर्यंत, आमच्या घरापर्यंत.
एक दिवशी तर असलं करंट लागलेलं पुरीला, तर पुरी बेशुद्ध होऊन पडलेली, एवढी
आता ही बघा, ही
मग तुम्ही
वायर माहिती का?
लहान,
सांगितलं नाही का ग्रामपंचायत?
सांगितलं आम्ही आम्ही सांगतो पण ह्या वायरी कापा, म- ह्या झाड तरी कापा, म्हणजे आमचं थोडस म्हणजे झाडाला कसं काय ते फांटी लागली ना की अख्खी ती आग बाहेर पडते, झाड पेटतोय.
आता ही बघा, ही बघा,
मग हे गटर बघा कशी, मग
हे कुठलं पाणी आहे?
बघा ना, चेंबरच
चेंबरचे येतो.
चेंबरच येतोय.
येतात. मग काळजी बघ,
ही जागा कुणाची आहे?
आमच्या.
आमची आहे स्वतःची,
तुमची स्वतःची आहे? विकत घेतलेली आहे?
हो,
म्हणजे सातबारा वगैरे तुमच्या नावावर आहे याचा.
विकत घेतलेली. हो, पहिल्या.
मग तुम्ही हे सांगितलं नाही ग्रामपंचायत मध्ये वगैरे सगळं?
सांगितलं, सगळं सांगितलं,
सांगितलं, सगळं सांगितलं,
मग काय सांगतात ते?
करतो म्हणला.
करतो म्हणते, पण कवा?
पण अजून नाही केलं.
किती वर्ष झाली हे सगळं सहन करताय तुम्ही?
आम्ही आता ही पाऊस आला ना,
हम्म.
पा- ह्या पावसामुळे झालं हा.
ह्याच्यापासून ह्या पावसामुळे एवढं झालं. आणि हिथं ना आम्ही ना बसल्यानंतर ही पोरं सोरं सगळी बसले ना, त्या जेवणाला बसलेले ह्याच्यावरचं चिलट.
हम्म. ही जागा सगळी तुमच्या हक्की, तुमच्या मालकीची आहे ना पूर्ण? कधीपासून राहता इथे
आम्हाला वीस पंचवीस वर्ष झाले.
याच जागेवरती? हे चालू आहेत ना पोल सगळे?
सगळं चालू आहे, सगळं चालू आहे.
सही आहे.
आता हे दत्त.
वेग मर्यादेचे भान तर कदाचित आता कुणाला इथे राहिले असेल. हा जो रस्ता आहे थेऊर या अष्टविनायकमधील एका तीर्थक्षेत्राचा रस्ता आहे. थेऊर हे नाव महाराष्ट्रात जरी लोकांपर्यंत माहीत असेल, पण इथे स्वतः राहणाऱ्या लोकांना चक्क या कचऱ्याला, या धुळीला आणि या खड्ड्यांना आणि रात्री सहा नंतर पडलेल्या अंधाराला सामोरे जावे लागते. यात जर अपरात्री रात्री काही घटना घडल्या तर याला नेमका जबाबदार कोण, याची जबाबदारी नेमकं कोण घेणार हे पाहण्यासारखं राहील.